नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. शेवट. एका गावात एक मध्यमवर्गीय पती पत्नी राहत होते. नवीनच लग्न झालेले होते, परंतु नाजूक आर्थिक परिस्थितीने नाटक, सिनेमा, हॉटेल यांचा उपभोग त्यांच्या कल्पनाविश्वाच्या पलीकडे असतो. परंतु एकमेकाबद्दलचा प्रेम, जिव्हाळा मात्र ओसांडून वाहत असतो. एके दिवशी नोकरीनिमित्ताने बाहेर पडत असताना अनपेक्षितपणे पतीच्या घड्याळाचा पट्टा तुटला आणि घड्याळ जमिनीवर पडले. नेहमीप्रमाणे पत्नी जेवणाचा डबा भरून दरवाजापर्यंत आली. पत्नीने सहजपणे पतीला सांगितले, अहो ऐकलत का, आज केस विंचरताना माझा कंगवा तुटला. सायंकाळी येताना एक चांगला कंगवा आणणार का? पतीने थोडे खिन्न आवाजात सांगितले, आज सकाळीच माझ्या घड्याळाने मान टाकली आहे, पण काही हरकत नाही, बघतो जमते का. अगोदर घेतानाच तुझे लांब केस लक्षात ठेवून घ्यायला पाहिजे होता, परंतु ती चूकच झाली. घड्याळाचा तुटलेला पट्टा की पत्नीचा कंगवा हा विचार करत करत कामात पूर्ण दिवस कधी गेला ते कळलेच नाही. पालापाचोळा असला की छोटेसे वादळ पण त्याची गोल भिंगरी करून आकाशात उंच घेऊन जाते आणि पुन्हा अस्ताव्यस्त करून टाकते. तशीच पतीच्या मनाची भिंगरी झाली होती. घरी येताना घड्याळाच्या पट्ट्याची चौकशी केली, पण किंमत परवडणारी नव्हती. त्याने लगेच दुकानदाराला जुन्या घड्याळाची किंमत विचारली व त्याला ती योग्य वाटली. पतीने ते घड्याळ विकून टाकले. आलेल्या पैशातून पत्नीकरता एक सुंदर कंगवा व सुवासिक तेलाची एक बाटली घेतली. एकदम हर्षभरीत मनाने तो घरी आला. पत्नीने दरवाजा उघडला व पत्नीकडे बघताच पतीला जोरदार धक्का बसला, कारण तिने केस कापून एकदम छोटे केले होते. तो आपल्या आर्थिक परिस्थितीला दोष देत क्षणभर खिन्न झाला. चाणाक्ष पत्नीने क्षणभरातच त्याचे अंतर्मन ओळखले व प्रेमाने सांगू लागली, मला हे केस सांभाळण्याचा कंटाळा आला होता आणि कशाला उगाच उठाठेव ह्या लांब केसांची, म्हणून आले मी हे केस कापून. हो, आणि हे छान घड्याळ आणले तुमच्यासाठी. आहे ना सुंदर? आता मात्र त्याला गहिवरून आले व डोळ्यातील अश्रू पाजरायला लागले. तिला पण दाटून आलेला हुंदका आवरता आला नाही व मुसमुसत म्हणाली, केस काय परत येतील, तुमचा कंगवा वाया नाही जाणार. एकमेकांकडे बघत दोघांनी आलिंगन दिले. डोळे जरी भरून आले तरी मन मात्र शांत झाले होते. दोघांमधील प्रेम शब्दात वर्णन करणे अवघड होते. पती पत्नीच्या प्रेमाला अजून वेगळे काय हवे?
परिस्थिती कधीही प्रेमात अडसर बनू नये, पतीने गहिवरून पत्नीला सांगितले. एकमेकांना समजून घ्यावे, तेच खरे जीवन आहे. त्याने तिची भावना जोपासावी, तिने त्याचे मन ओळखावे. सुंदर जगण्याला आणि काय हवं? जरी एकमेकांबरोबर रागारागी झाली तरी एकमेकांना दोघेच तर असू. जे बोलायचे ते बोल, पण शेवटी एकमेकांचे चष्मे शोधायला दोघेच असू. मी रुसलो तर तू मला मनव, तू रुसली तर मी तुला मनवेन. एकमेकांचे लाड पुरवण्यासाठी आपण दोघेच तर असू. जेव्हा स्मरणशक्ती कमी होईल, नजर कमी होईल, तेव्हा एकमेकांना शोधण्यासाठी आपण दोघेच तर असू. गुडघेदुखी वाढेल, बाहेर फिरणे थांबेल, तेव्हा एकमेकांची नखे काढण्यास आपण दोघे तर असू. माझे रिपोर्ट नॉर्मल आहे, मी टणटणीत आहे असे सांगण्यासाठी आपण दोघेच तर एकमेकांसाठी असू. एक दिवस जेव्हा साथ सुटेल, अंतिम निरोप देण्याची वेळ येईल, तेव्हा मात्र एकमेकांना माफ करण्यास शेवटी मात्र एकटेच तर असू, एकटेच तर असू. तर मित्रांनो, आजची story तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.